कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तुला मनसे दाखवतो आता काय असते भाड्या. मनसे मनसे बाहेर येऊन जर दादागिरी करत असशील ना, तुला पण दाखवीन काय आम्ही.
मनसे को बोलो, शिवसेना को बोलो, किसी को बोलो, भाजपा को बोलो, ठीक ना.
अरे जा जा, चल अंदर कर. आलास तिकडे पाठवीन तुला.
मनसे को बोलो, शिवसेना को बोलो, किसी को बोलो, भाजपा को बोलो, ठीक ना.
अरे जा जा, चल अंदर कर. आलास तिकडे पाठवीन तुला.
मनसेची माफी मागतो बोल, मनसेची माफी मागतो असं बोल, मराठीत बोल.
माणसे माफी मागतो.
हा.
आणि परत इकडे असा माझ्याकडनं प्रकार होणार नाही.
हा.
परत प्रकार होणार नाही. हा.
हा व्हिडिओ पाहिलात? हा व्हिडिओ आहे आपल्या कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील एका मराठी माणसावरती आलेली ही वेळ. ही दृश्य आपण पुणे मुंबईला पाहतो, मात्र हे आता आपल्या रत्नागिरीमध्ये घडू लागलेले आहे. रत्नागिरी येथील एका मॉलमध्ये परप्रांतीय कर्मचाऱ्याकडून रत्नागिरीतील एका मराठी ग्राहकाला अपमानास्पद वागणूक दिली गेली. हा व्हिडिओ आहे रत्नागिरीमधील जिओच्या कस्टमर गॅलरीमधील. मराठी माणूस आपला बिल भरण्यासाठी गेला असता त्याला हाडतूड करण्यात आली, त्याचा मोबाईल हिसकवण्यात आला. एवढ्यावरच न थांबता त्यानं मनसे आणि इतर राजकीय पक्षाबद्दल देखील आक्षेपार्ह शब्द वापरले. कोण शिवसेना, कोण मनसे असं म्हणत त्यांनी दादागिरी केली.
आप मुझे क्या फेमस करोगे?
बोल ना भाई. हाँ बोलो बोलो, क्या बोलना क्या?
हाँ फेमस करो ना मुझे, जाके बोलो. ए उनका मोबाइल लेके बाहर भगाओ उनको.
हाँ हाँ बोलो. भगाओ कौन भगाओ? पैसे दे पहला.
मैंने पैसा लिया आपका.
हाँ तू नहीं.
ए पकड़ो इसे, मोबाइल हटाओ. वीडियो बना रहे, फेमस कर रहे.
ए, याचं नाव काय रे बा?
जिसने कैश लिया उससे बातें करो, मेरे से आके नहीं. मैंने आपका रिफंड करा दिया है.
हाँ तो फिर जा अंदर जा, अंदर जा.
ए क्या ये आके कर रहे, पर मोबाइल लो ना. क्या हुआ?
तुझे वायरल करता हूं ना, तू हीरो बनेगा अभी.
अरे मुझे, अरे भाई मुझे जहां वायरल करना है कर दो आप मुझे.
कर दे ना, कर रहा है, जा चल अंदर.
हाँ तो वायरल करना है वो करना है.
नहीं बाहर से आके उठने का नहीं इधर,
उड़ नहीं रहा हूं, मैंने आपका कुछ नहीं लिया पैसा. जो पैसा तुमसे बात नहीं करने बन रहा है, जाके बात करो कितने पार्टी से.
अंदर जा, चल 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 अंदर जा.
कैश दिया उसको, यहाँ के बात कर, आपका रिफंड हुआ है, ऑर्डर कैंसिल हुआ है.
हो हाँ नहीं तो, नहीं तो
क्या हुआ? क्या हुआ?
कौन?
अरे गलत उल्टा सीधा आके बात कर रहे हैं कस्टमर. अब आप इनको पहली बात तो मोबाइल वो कर रहे, मोबाइल लेके वो करो.
अरे आवाज बढ़ा के बात कर रहा है ये. क्या क्या आवाज बढ़ा के बात क्यों कर रहा था पहले?
मोबाइल हीरो नहीं बन रहा हूं मैं सही बात बोलता हूँ.
हीरो बन रहा है ना. चल चल गया भाड़ में तू.
सही नहीं, कैश देके आके नाटक जाके बात करो पेन पार्टी को.
चल चल चल, नहीं बाहर बैठ, बाहेर बैठ ना तू, बाहेर बैठ ना.
किसने के पैसे लिए? मैंने कैंसिल कैंसिल करा दिया है. बाहर बैठना, बाहर ये करना, झगड़ा करने आए हो.
आवाज तुझा लय वाढतोय ना. तुला मनसे दाखवतो आता काय असते भाड्या. मनसे मनसे बाहेर येऊन जर दादागिरी करत असशील ना, तुला पण दाखवीन काय आम्ही.
अरे मनसे को बोलो, शिवसेना को बोलो, किसी को बोलो, भाजपा को बोलो, ठीक ना.
अरे जा जा, चल अंदर कर. आलास तिकडे पाठवीन तुला.
मॅनेजर कोण आहेत बाबा?
त्या कर्मचाऱ्याला मनसेचे रत्नागिरी तालुका अध्यक्ष रुपेश जाधव आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष गुरुप्रसाद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कार्यालयामध्ये जाऊन मनसे स्टाईलनं दणका दिला.
नंबर.
यानंतर वटणीवर आलेल्या ह्या कर्मचाऱ्यानं माफी मागितली.
ओ.
सभी लोगों से, सर से भी, सर आए थे। मेरा कोई इंसेंटिव मतलब इंटेंशन नहीं था किसी को तकलीफ पहुंचाना या किसी को कुछ गलत बोलना। मेरा वहाँ मैटर भी नहीं था। मैं सर को पूरा अच्छे से समझा रहा था। ये वाइफ को लेकर पहले भी आए थे, मैंने वो भी समझाया था, लेकिन सर समझ नहीं रहे थे चीजों को। मैंने गलत नहीं बोला है आप लोग, ऐसा नहीं कि मैंने कोई
ओ पार्टी का नाम का उल्लेख कर, उसकी भी जाहीर माफी मांग.
तूने बोला ये मनसे और शिवसेना का उल्लेख किया तूने, तू बोला की
तू मध्ये से क्या बोला ना तू?
सर मनसे
नाही मनसेने कोणाला पण ठेवलंय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेने की माफी माग.
सर मनसे शिवसेना सर कोई, हाँ महाराष्ट्र,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची माफी मागतो बोल, मनसेची माफी मागतो असं बोल, मराठीत बोल.
हाँ मनसे से माफी मागतो।
हा.
आणि परत इकडे असा माझ्याकडनं प्रकार होणार नाही.
परत इकडे प्रकार होणार नाही।
हा.
आणि साहेब ऐका एक मिनिट, तुम्ही पण सांगा त्याच्यावर काय ऍक्शन घेणार.
त्या कर्मचाऱ्याच्या दादागिरीबाबत संबंधित ग्राहकानं मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं. मनसेचे रत्नागिरी तालुका अध्यक्ष रुपेश जाधव आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष गुरुप्रसाद चव्हाण आणि कार्यकर्ते ह्या मॉलमध्ये धडकले. त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला बोलावून घेत मनसे स्टाईलनं त्याला दणका दिला. सोबतच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित मुजोर कर्मचाऱ्यावरती 24 तासामध्ये कारवाई करून माफीनामा देण्याचं कबूल केलं आणि ह्या परप्रांतीय अधिकाऱ्यानं मनसेची जाहीर माफी मागितली. यापुढे रत्नागिरीमध्ये कोणत्याही परप्रांतीयांची मजुरी मनसे खपवून घेणार नाही असा सज्जड इशाराच या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या मुजोर कर्मचाऱ्याला दिलाय. तेजस बोरगरे, kokan katta news, Ratnagiri.